नमस्कार मंडळी, Gossipgirlच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. तर आजचं पॉडकास्ट हे थोडं वेगळं असणार आहे. मला एक गोष्ट सगळ्यांना एक क्लिअर करायची आहे. बऱ्याच दिवसापासनं हे मला करायचं होतं, पण नेहमीच असं ते मजा मस्ती आणि ह्या सगळ्या मूडमध्ये ते करायलाच नाही मिळालं. आज पण थोडंसं मी विचारात होती की करायचं की नाही करायचं, कारण आज फ्रँकली स्पीकिंग मला बोंबलीवरती पॉडकास्ट बनवायचं होतं, जे मी बनवू नाही शकली, कारण मला हा पॉईंट आजचं जे आहे ते क्लिअर करणं खूप महत्त्वाचं होतं. म्हणून मग म्हटलं एकदाच काय ते once and for all clear करून टाकूया. आणि आज हे माझं त्या विषयावरती शेवटचं जे पण काही मी बोलत असेन किंवा काहीही असेल ते त्या विषयावरचं शेवटचं असेल. ह्याच्या पुढे जर काही तशीच गरज पडली तर त्या विषयावर मी वाच्यता करेन. बाकी ह्या छोट्या मोठ्या गोष्टींवरून, ज्या गोष्टी अस्तित्वातच नाहीत त्या गोष्टींवर भाष्य करायला माझ्याकडे तेवढा फुकटचा वेळही नाही आणि तेवढी व्हॅल्यूही मला त्या गोष्टीसाठी किंवा त्या व्यक्तीसाठी द्यायची नाही आहे. बाकी गोष्टी ज्या पर्सनल लेवलवर ज्या गोष्टी केल्या जात आहेत, जे अटॅक केले जात आहेत, जे पर्सनल लेवलवर बोललं जात आहे, त्या गोष्टी मी पर्सनली हँडल करेन and I am capable of doing that. आणि डेफिनेटली त्या गोष्टींना तर मी सोडणारच नाही. त्या गोष्टी मी माझ्या परीने जितकं होईल तितकं मी ट्राय करेन आणि त्यामध्ये ह्या ताईदादांच्या भक्तांबरोबर ताईदादा पण भरडले जातील याची दक्षता मी घेईन. जे स्पेशली आता मी ज्या व्यक्तीबद्दल बोलणार आहे त्या व्यक्तीचं मी सांगते की पर्सनल अटॅक काय असतं ते मी तुला दाखवून देईन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की तू लॉयर आहेस ना, तर आता तू अगेन प्रूव्ह केलेलं आहेस की तुला लॉयर खरंच म्हणजे तू काय शिकला आहेस, तुला बेसिक प्रोटोकॉल्स काय असतात, बेसिक रूल्स अँड रेग्युलेशन्स काय असतात हे तरी तुला माहिती आहे का? की तू आणि तुझी बायको फक्त इकडे तिकडे ओयो शोयो आणि गोवा, लोणावळा, महाबळेश्वर इकडेच भटकण्यामध्ये बिझी होतात, कॉलेजला न जाता पैसे चारून पास झालेले आहात वाटतं दोघं, आणि दुसरीकडे कॉलेजच्या वेळेमध्ये भलतंच काहीतरी चाललेलं होतं. त्यावरून मला ह्या मुलींच्या आईचं पण कसं काय असेल, कॅरेक्टर कसं असेल किंवा त्या स्वतः कशा असतील ज्यांनी मुलींना अक्षरशः वाऱ्यावर सोडलं देवाच्या दयेने किंवा धमकावून म्हणा किंवा काहीतरी प्रेशराईज करून त्या मुलींचं त्या यारासोबत लग्न लावून दिलं. याचा अर्थ असा नाही होत की त्यांना कॅरेक्टर सर्टिफिकेट नाही मिळू शकत की बाबा खूप चांगल्या होत्या, चांगल्या घरातलं आणि ज्याच्याशी प्रेम केलं त्याच्याशीच लग्न केलं वगैरे. हा तशातला प्रकार नाही आहे. यांची पूर्ण ऑल टुगेदर स्टोरी डिफरंट आहे, पण ती स्टोरी आपल्याला प्रत्यक्षदर्शी त्यांनी कुठेही सांगितलेली नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर बोलण्याचा आपला हक्क नाही. पण हे जे काही चालू आहे त्यावरून मी इतकंच म्हणेन की जर तुम्ही 2 पायऱ्या खाली उतराल तर मी 4 पायऱ्या खाली उतरेन, स्पेशली ह्या कॅरेक्टरसाठी. बाकीच्यांचं मला माहिती नाही, बट ह्या कॅरेक्टरसाठी मी खरंच खूप खाली उतरेन आणि मला पण बघायचं आहे की तू किती पायऱ्या खाली उतरतोस ते.
ठीक आहे. आणि मी काळजी घेईन की मी कुठेही पकडली जाणार नाही. मी कसं तुझे 12 वाजवायचे, तुझे कसं सगळे राज ओपन करायचे आणि तुझं आणि फुगीचं कसं काय काय कुठे कुठे काय काय केलेलं आहे, कोणाकोणाबरोबर उठता बसता झोपता, ते पण सगळं सांगण्यात येईल आणि त्याची दक्षता मी घेईन. Okay, so be careful. आता तुम्ही विचार करत असाल की मी कशाबद्दल बोलते आहे, तर सगळ्यात आधी तर मी तुम्हाला काही कॉमेंट्स दाखवणार आहे. त्याआधी तुम्हाला एक गोष्ट मला सांगायची आहे की ती ID ज्या कोणी क्रिएट केलेली आहे, मला त्या व्यक्तीचं काहीही माहिती नाही. माझे प्रयत्न चालू आहेत शोधण्याचा आणि लवकरच मी त्या व्यक्तीचा शोध घेईन. पण तुम्हाला जर आठवत असेल, काही महिन्यांपूर्वी, म्हणजे अगदी इनिशियली मला वाटतं लास्ट ऑक्टोबरच्या वेळेच्या दरम्यानची गोष्ट असेल, त्यावेळेला ती PNGची ID create करण्यात आली होती. म्हणजे PNGच्या इथली कोणतरी स्टाफ आणि तिला मी समजून त्याच्यावरती खूप साऱ्या गोष्टी बोलण्यात आल्या होत्या आणि त्या IDने खूप ठिकाणी स्पॅम केलं होतं. माझ्या इथे येऊन पण ती ID सतत काही ना काहीतरी धमकावत होती. तर त्यावेळेला आम्ही महिला आयोगाचं थोडी हेल्प घेतली होती. तर त्याच प्रकारचं मी काहीतरी करण्याच्या विचारात आहे आणि मी लवकरच त्यांची हेल्प घेईन ह्या बाबतीत पण. कारण काय होतं ना, ही व्यक्ती जी असते, ज्या व्यक्तीच्या ID नावाने ID open केली जाते, ती व्यक्ती मुळात ती नसतेच. हे कुठले तरी भलतेच कोणालाही पकडतात, कुठलंही काहीतरी एक रँडम नाव शोधतात. आता दुबईमध्ये राहणारी व्यक्ती तर दुबईमधलं काहीतरी असं कोणाच्या तरी ओळखीचं किंवा फ्रेंडमधलं असं वगैरे काहीतरी असं कुठल्या तरी भलत्याच व्यक्तीचं नाव घ्यायचं, त्याच्या नावाने ID create करायची, जेणेकरून ती तुमच्या फार अशी क्लोज नसली पाहिजे की तुम्ही तिचं नावाने ID केलं आहे ती त्या व्यक्तीलाच कळलं नाही पाहिजे, अशा प्रकारची काहीतरी ID बनवायची. आणि ती व्यक्ती रिअलमध्ये अस्तित्वात असते ही मी PNGच्या वेळेला मला हे प्रकर्षाने जाणवलं. मी त्या अगदी त्या व्यक्तीपर्यंत, त्या बाईपर्यंत पोहोचली पण, आणि ती बाई बिचारी इतकी घाबरून गेलेली, तिचा मुलगा पण इतका टेन्शनमध्ये आलेला, ते लोक लिटरली पोलीस कंप्लेंट करायला चालले होते. पण त्याआधीच महिला आयोगाकडून हे सगळं प्रकरण थोडं निवळलं गेलं होतं, त्याच्यामुळे ती गरज पडली नाही. अजूनही ती व्यक्ती म्हणजे जी आता मी नाव नाही घेत आहे परत त्या ताईंचं, तर ती आयुषची आई <laughs> एवढंच तिची आयडेंटिटी आपण आता सध्या बोलूया. आयुष नावाच्या एका मुलाची आई मला बनवलं होतं आणि असं सांगण्यात आलेलं की तू कशी आहेस आणि आयुषचा तरी विचार कर, असं तसं करून. आणि आता पण तेच प्रकार चालले आहेत. माझ्या मुलाला अपंग बोललं जात आहे आणि तिचा मुलगा अपंग आहे, मग काय करणार बिचारी, चार पैसे कमवते, हे ते. आता तुम्हाला कमेंट दाखवेन तर तुम्हाला कळेलच. तर हा कुठेतरी सिमिलर प्रकार आहे. आणि काय होतं ना की जी व्यक्ती खरी व्यक्ती त्या नावाची असते ना, तिला ह्या गोष्टीचा खरंच मनस्ताप होतो आणि त्या व्यक्तीला खरंच ह्या गोष्टीचा त्रास होतो. कारण मला काही लोक अप्रोच झाले की ज्या लोकांनी मला असे काही स्क्रीनशॉट्स पण पाठवले आणि जे लोक असं विचारत होते की ही व्यक्ती खरंच आहे, या नावाची व्यक्ती पण खरंच आहे, म्हणजे आता जी ID create केली आहे ती ID त्या नावाची व्यक्ती पण खरंच आहे, मग लोक तिला त्रास देतील वगैरे. तर आता मी त्याच्यामध्ये मी काहीच करू शकत नाही, हे ह्या लोकांनी विचार केला पाहिजे. आणि मला खरंच असं वाटतं की म्हणूनच मी म्हणते की हा कुठला वकील आहे जो या अशा IDजना प्रोत्साहन देतोय की दुसऱ्या कोणत्या तरी ह्या कुठल्या पिक्चरमध्येच नसलेल्या व्यक्तीला त्याचा त्रास होईल हा जराही मनाला त्याचा विचार शिवत नाही आहे. आणि ह्याचे किती जर हे खूप जर प्रकरण चिघळलं तर हा कसा बेकार अडकेल त्याच्यामध्ये, ह्याचाही ह्याला अंदाजा नाही आहे. तर जे करतोय ते करू द्या, त्या व्यक्तीच्या शोधात जाऊ नका. जी कमेंट करते आहे तिला करू द्या, कारण ती व्यक्ती हाच आहे किंवा बचना आहे किंवा ह्यांच्याच सर्कलमधलं कोणीतरी आहे आणि हे फालतूगिरी करत आहेत. ते कार्तिक कॉलिंग कार्तिक जर तुम्ही पिक्चर बघितला असेल ना तर थोडंसं ते एक थोडं मेंटल डिसऑर्डर असते, त्या प्रकारची काहीतरी असेल की स्वतःशी स्वतःच गप्पा मारायच्या, स्वतःच असं काहीतरी इमॅजिनरी कॅरेक्टर क्रिएट करायचं आणि स्वतःलाच कमेंट करायच्या आणि स्वतःच त्याच्याशी कमेंटमध्ये रिप्लाय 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 खेळत बसायचं. हे ह्यांनी स्वतःच्या तोंडाने कबूल केलं आहे. आता कमेंट्समध्ये तुम्हाला दिसेलच की त्यांनी जो प्लॅन त्यांनी तिथे रिव्हील केला आहे की मी केलं असेन किंवा मीच ती कुठली तरी ID create केली आहे, जी माझ्याकडे एक ID आजकाल हल्लीच कमेंट करायला लागली आहे ह्याच्या थोबाडावर शेण फासून, तर ती ID म्हणे माझी आहे असं ह्या लोकांनी असं ठरवलं आणि त्याच्यावरती ह्या लोकांचं डिस्कशन चालू होतं कमेंट बॉक्समध्ये. तर मला त्याबद्दल हे सांगायचं आहे की त्या IDबद्दल जे तुम्ही तर्क वितर्क काढलेत आणि जे काही तुम्ही बोलताय ना ते तुम्ही स्वतः केलेलं आहे, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्याबद्दलची आयडिया आहे आणि म्हणून तुम्ही स्वतःचाच प्लॅन त्या कॉमेंट सेक्शनमध्ये ओपन केला आहे. आणि त्या दिवशी मी हेच म्हणत होती की जी ID तुम्ही माझी आहे माझी आहे म्हणून सगळीकडे बोंबाबोंब करत आहात, ती जर माझी नाही निघाली, हां शोध घ्या, आणि नाही निघाली ना माझी, तर सिरियसली तू जे लिहिलं होतंस ना की पंपात ठेवतो वगैरे, तर तो पंप उखाडून तुझ्या डांगेत टाकल्याशिवाय मी शांत बसणार नाही. Let the war begin. तर मला तुम्हा सर्वांना एक कळकळीची विनंती आहे की त्या IDच्या शोधात जाऊ नका. जी काही तिथे ती फमिका थमिकाची ID आहे तिच्या शोधात जाऊ नका, कारण का ती एक कोणती तरी थर्ड पर्सनची ID आहे, जशी आयुषच्या आईची ID बनवली होती तशी, आणि तिला अननेसेसरी बदनाम करण्यात आलं होतं. तसंच हे कुठल्या तरी दुबईमध्ये राहणाऱ्या व्यक्तीच्या नावाने ही फेक ID बनवलेली आहे, ज्याच्यामध्ये फोटो माझा यूज केला आहे, माझ्या तोंडावर शेण फासलेला आहे. तर तसं ते करून कुठेतरी ती ID माझी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. पण त्या IDच्या शोधात जाऊ नका, उगाचच त्या नावाच्या व्यक्तीला त्रास देऊ नका, इतकंच मी सांगेन. कारण का मी ते जवळून अनुभवलं आहे जेव्हा आयुषचं ते प्रकरण झालं होतं तेव्हा, आणि रिअली म्हणजे मी आणि प्रणाली आम्ही दोघेही लिटरली त्यांच्याशी कॉलवर बोललो होतो आणि सगळ्या गोष्टी आम्ही सॉर्ट केल्या होत्या आणि खूप म्हणजे त्यांना खूप प्रचंड प्रमाणात त्रास झाला होता. तर ते प्रकरण कसं उघडकीस आलं आणि कसं ते प्रकरण शांत झालं, कशी ती ID vanish झाली किंवा तीच ID आता दुसऱ्या कोणाचं तरी नाव घेऊन आली आहे का, तर त्या गोष्टींचा सगळा सोक्षमोक्ष मी लवकरच लावेन, त्याची काळजी मी घेईन. Just leave it to me. आणि प्लीज असं कुठल्याही व्यक्तीला त्रास देऊ नका. ही मी तुम्हाला एक आपण एक तो नाहीच आहे, तो मूर्ख आहे, तो त्याला त्याच्याकडनं ती अपेक्षा आपण करूच शकत नाही. पण आपण एक सुज्ञ व्यक्ती म्हणून आपण तर तो विचार करूच शकतो. आणि मला माहिती आहे की माझी जी मंडळी आहेत ती पण तितकीच ह्या गोष्टीला समजून घेतील आणि कुठेही ह्या गोष्टींचा त्रास त्या तिसऱ्याच व्यक्तीला, ज्या व्यक्तीचा ह्या सर्व गोष्टींशी काहीच संबंध नाही आहे, फक्त नाव यूज केलं गेलं आहे म्हणून तिला त्रास होईल असं कुठलीही गोष्ट आपण करणार नाही, याची काळजी आपण नक्कीच घेऊया. सो या कमेंट्स बघून घ्या आणि मग पुढचं मी तुमच्याशी बोलते. सो या सगळ्या कमेंट्सवरून तुम्हाला कळलंच असेल की प्रकरण नेमकं काय आहे. आणि हा फक्त ह्याच आयडीला रिप्लाय करतो, म्हणजे बाकी कुठल्याच कमेंटना रिप्लाय नाही करत, हार्ट नाही देत. फार फार तर कधी कधी एक दोन कमेंट्सना असं इनिशियली हार्ट देतो, बट रिप्लाय कोणाशीच करत नाही आहे. पण ह्या आयडीवरच्या ज्या कमेंट्स आहेत ना, अगदी जुन्या 2-2 3-3 आठवड्यापूर्वीच्या पण जिथे ह्या आयडीने कमेंट केलेल्या आहेत तिथे जाऊन जाऊन हा रिप्लाय करत आहे. लास्ट 2-3 दिवसापासून पर्टिक्युलरली ह्या आयडीबरोबर हा गप्पा गोष्टी करत आहे आपल्या कमेंट सेक्शनमध्ये. तर त्यामुळेच कळून येतं की ही ह्यांच्यापैकीच कोणाची तरी कोणीतरी ही आडीबाजी केलेली ID आहे. आणि मूर्खपणाचा कळस म्हणजे तिथे काहीही बोललं जातंय, म्हणजे काहीही सांगितलं जातंय. काय पॉडकास्ट ऐकतात आणि काय त्याचा अर्थ काढतायत यांचं यांना तरी कळतंय का? त्याच्यावरून हे सिद्ध होतं की इतकं मूर्खात मूर्ख कोण असू शकतं? हाच असू शकतो ना मूर्ख माणूस. ह्याच्या इतका मूर्ख तर कोणच नाहीये. आणि ते बचना आणि यांचं पूर्ण खानदानच पागलांचं खानदान आहे, येड्यांचं खानदान. पुष्पा, मी तुला बोलली नव्हती बावळट माणसा, मी स्वतःला म्हणाली होती, मी स्वतःला बोलली होती की फ्लावर समजा क्या फायर आहे, मी फायर म्हणून. बावळट स्वतःलाच पुष्पा म्हणून घेतोयस. हां, पण तुला ना वाकडा तर तू होणारच आहेस, बघच तू. हे तर एका आईचे तळतळाट आहेत. तू जे लोकांना सांगतोस ना, एवढं हुशारी दाखवतोस ना की लँग्वेज नीट वापरली पाहिजे, तुम्ही बोलता ते खरं आहे पण लँग्वेज नीट वापरा. एकतर ते बोलतात ते काहीही खरं नाही आहे आणि ते तू स्वतःच लिहित आहेस आणि स्वतःलाच काय सांगतो रे लँग्वेज नीट वापरा, आणि हे किती मोठा शहाणा झाला तू. हां, मुळात तर मी तुझ्या मुलीला कुठेच काही बोललेले नाही आहे. तुझ्याच काय, मी कोणाच्याच मुलांना कधीच काही बोलत नाही. बोललीच असेल तर काहीतरी चांगल्यासाठीच बोलली असेल, काहीतरी चांगला रेफरन्स त्यांच्या दृष्टीने, त्यांच्या सेफ्टीच्या दृष्टीने काहीतरी चांगलं असं काहीतरी सजेस्ट केलं असेल. त्या उपर मी कोणालाही असं काही म्हणजे मुलांची खिल्ली तर मी बिलकुलच उडवत नाही. आणि माझं चॅनल लाईफस्टाईल आणि डेली व्लॉगिंगचं नाही आहे, तर तुम्हाला काय माहिती रे माझ्या मुलाबद्दल वगैरे? म्हणजे मी तर ते मनाला लावून घेतच नाही आहे, कारण का मला माहिती आहे रियालिटी काय आहे. पण तुम्हाला बोलायचा हक्क कोणी दिला? आणि इन जनरलच तुम्हाला काय माहिती की एखाद्या अपंग व्यक्तीचं काय दुःख असतं किंवा काय त्रासातनं ती जात असते. जेव्हा आपलं मूल अपंग आहे हे एखाद्या खरंच आई वडिलांच्या नशिबी जर असं काही अनफॉर्च्युनेट गोष्टी त्यांच्या बाबतीत घडल्या असतील, त्यांना सतत ही काळजी लागून राहत असेल की आपल्या मुलाचं उद्या काय होईल, आपल्या नंतर काय होईल, आपल्या पश्चात काय होईल. त्या आई वडिलांचं हृदय, आई वडिलांच्या भावना तुम्ही काय समजू शकणार आहात?
खरं तर मला तर असं वाटतं की देवा काय न्याय तुझा, कुठला न्याय आहे हा? अशा लोकांना बघत का नाही आहेस तू? आणि त्या सर्वांच्या वतीने मी हे गोष्ट बोलते आहे. माझं तर सगळं व्यवस्थित आहे, मला त्या गोष्टीचे पुरावे पण द्यायचे नाही आहेत आणि माझ्या बाबतीत ती गोष्ट नाहीच आहे, ती सत्य नाही आहे आणि ती कधी होणारही नाही. त्यामुळे मी स्वतः नाही पण मी त्या सगळ्या आईवडिलांच्या दृष्टीने ज्यांच्या बरोबर ही गोष्ट घडलेली आहे किंवा जे लोक खरंच रियालिटीमध्ये या गोष्टीचा सामना करत आहेत आणि तुम्ही सर्रास त्या गोष्टीची मस्करी करत आहात, खिल्ली उडवत आहात आणि लिहित आहात की तिच्या मुलासाठी ती पैसा जमवते, तिच्या मुलासाठी ती हे सगळं करते, तिचा मुलगा अधू आहे, अपंग आहे म्हणून ती हे सगळं करते. तर त्या आईवडिलांच्या दृष्टीने मी तुम्हाला हे तळतळाट देते. एका आईचे तळतळाट आहेत हे मनापासून लागलेले. ही जी कोणी व्यक्ती असेल, मग तू तू असू दे नाही तर आणि कोणी, मी तुलाच गृहीत धरून हे बोलते की तू येत्या काही वर्षात अंथरुणावर पडशील आणि तुझे आई वडील बघतील आणि मग त्यांचे जे जे असतील ना मन जे हेलावून टाकणारं ज्या गोष्टी असतील तेव्हा तुला ना त्या अंथरुणात पडल्या पडल्या आठवतील. ह्या लोकांना ना ह्या गोष्टी स्वतःबरोबर झाल्याशिवाय नाही समजत आणि ह्या गोष्टी यांच्याबरोबर घडल्याच पाहिजेत हे मला अगदी मनापासून वाटतं. त्याशिवाय ह्यांना अक्कल नाही येणार. आणि तू ना इतका जर शाणा असशील ना आणि जर स्वतः नसशील ना तर ती ID block करशील. सांगत नाही बसणार की असं नाही बोललं पाहिजे, तसं नाही बोललं पाहिजे. तू दाखव ना, दाखव माझ्या इकडे कमेंट पण दाखव एखादी माझ्या मंडळींपैकी कोणी केलेली तुझ्या मुलीबद्दल एक अपशब्द काढला असेल तर. आणि जर नाही दाखवू शकलास ना तर तू जे काही वक्तव्य केलं आहेस किंवा ज्या वक्तव्याचं समर्थन करत आहेस ना ते तुझ्या अंगाशी येईल आणि जे मी बोलली आहे ते तुझ्या बाबतीत घडेल, याच्यात तीळ मात्र शंका नाही. आणि अजून लहान आहे तुझी मुलगी, ठीक आहे, अजून मोठं होईल ना ती, आता जास्त वेळ नाही आहे, कशा पटापट पटापट मुलं मोठी होतात, सर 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 मोठी होईल आणि जे काही रंग तुम्ही उधळले आहेत ना ते तुमच्यावर त्याच्यापेक्षा चारपट उधळून दाखवेल ना, तेव्हा तुम्हाला असं वाटेल की अरे बापरे आपण काय करून बसलो आणि काय काय केलं. अरे तू इतका नीच लेवलचा माणूस आहेस ना, तू स्वतःच्या भावाच्या मुलीला पण सोडत नाहीस. तुला काय वाटलं की आम्हाला काही कळत नाही, आम्ही नोटीस नाही केलं या गोष्टी? नाही बोलायचं, इग्नोर करायचं म्हणून आम्ही नाही बोललो. काय मुलं कुठलीही असू देत, ती कोणाचीही असू देत, कशीही असू देत, आपण नाही बोलायचं, कारण मुलं हे मुलं असतात, मुलांचं काय आहे त्याच्यामध्ये. पण तू इतका फालतू आहेस की स्वतःच्या पुतणीला पण आडून आडून बोलतोस. ती कशी स्लो आहे, आपली मुलगी कशी चंट आहे. चंट तर ती असणारच, अजून तू काही बघितलंच नाहीये, अजून तर तिचा चंटपणा यायचाच आहे बाहेर. ते बघणार ना डोळे पांढरे होणार, पण ते बघायला तू सेन्सेसमध्ये असशील की नाही मला थोडी शंका आहे, कारण का हे तर तुझ्या अंगाशी येणार आहे ना, बेकार येणार आहे बघ तू. तर तिला नेहमी म्हणत असतो स्वतःच्या पुतणीला, हिला उभंच राहता येत नाही. मागे तिची आई मागून, म्हणजे ती बेटना ती मागून बोलते की नाही नाही ती राहते उभी, काहीतरीच काय ते ह्याने कट करून टाकलं. इतका खोटा माणूस आहे हा. आणि आता लोकांनी स्वतः बघितलं की तिला उभं राहता येतं, ते दिसलं आहे व्हिडिओमध्ये. आणि जेव्हा लोकं त्याला कमेंट करत आहेत की अरे वा ती उभी राहते, छान वाटलं बघून, तर त्याच्यावर एक नाही आणि दोन नाही, कुठल्या तोंडाने बोलेल हा? ह्याला कधी कोण काही दुसऱ्याचं काही चांगलं वाटतच नाही, ह्याचं फक्त चांगलं, ह्याचं फक्त छान, ह्याला फक्त छान म्हणा. हा दुसऱ्याला कसंही वाटेल तसं बोलणार. हिला उभंच राहता येत नाही, ही टकलूच आहे, हिला बोलताच येत नाही, हिला चालताच येत नाही, ही मुलगा आहे, मुलासारखी दिसते.
शी, म्हणजे किती घाण, म्हणजे किती नीचपणाचा कळस असेल ना या माणसाचा, किती लेवलचा फालतू थर्ड क्लास आणि कोणाचाच सगा नाही आहे असा आहे. आणि ती बरोबर आहे, फुगुनी त्याला बरोबर आहे, कारण दोघेही तसेच आहे. तू तेरा मैं मेरा, आपली मज्जा चालू दे, फक्त पैसे उडव माझ्यावर, बाकी तू काही करायला मोकळा आहेस आणि मी पण काही करायला मोकळी आहे. काय बॉन्डिंग दिसतं का तुम्हाला त्यांच्यामध्ये? नुसतं एकमेकांवर पैसा उधळायचा बस, बाकी असं काहीही नाही. त्या कुठेच त्यांच्यामध्ये प्रेम किंवा एकमेकांबद्दलची आस्था, एकमेकांबद्दल असलेलं असतं ना एक, आपल्याला ऐकण्यात दिसण्यात लगेच आपण ते ओळखू शकतो किंवा आपल्याला दिसून येतं, ते कुठेच नाही आहे यांच्यामध्ये, कारण हे डीलच वेगळं आहे. त्याला कोणीतरी कमेंट केलेली की बीइंग वकील तू अतुल सुभाषवर भाष्य कर, म्हणजे ती व्यक्ती याला रोज कमेंट करते आता 2-3 दिवसापासून की बाबा अतुल सुभाषवर बोल, तुझं काय मत आहे. अरे कोणत्या माणसाकडनं अपेक्षा करता तुम्ही? सांगितलं ना तुम्हाला तो काय टाईपचा आहे आणि कसा काय करायचा कॉलेज टाईममध्ये, त्या वेळेमध्ये. ते असंच नुसतं आपल्या हातात आहे डिग्री आणि पैशाने, बापाच्या पैशाने, बापाच्या जीवावर ऑफिस उघडलं आहे, तिथे दुसरे काहीतरी काम करतात. हा आपला घेऊन फिरतो इकडे कोणाकोणाला, बायकोला तर घेतोच पण इतरांना पण घेतो फिरायला म्हणते मी. कोणाकडनं कसली अपेक्षा करायची एवढं पण या मंद भक्तांना कळू नये म्हणजे खरंच बाबा कमाल आहे बाबा यांची. भिका मागतोय तो, त्याच्याबरोबर कोणी यायला पण नाही, कोणी जाऊ पण नका बाबा, डेंजर, ह्याच्याबरोबर जाऊ नका, कसल्या नजरेने कसलं काय ह्यांच्याबरोबर जाणं म्हणजे हॉरिबल आहे. जे वाह्यात लोक असतील ना तेच लोक जातील ह्यांच्या जोडीने. मला तर विचार करूनच अंगावर काटा येतो ह्याच्याबरोबर फिरणं वगैरे, ह्याच्याबरोबर जाणं कुठे. म्हणजे हा माणसाला सकाळ संध्याकाळ झेलायचं, मी याला 2 मिनटं नाही, कसं कसं तरी आपल्या पॉडकास्टसाठी झेलते, पण बाबा पर्सनली ह्याचं तोंड थोबाड बघून दिवसाची सुरुवात करणं म्हणजे हॉरिबल आहे. आणि आता हा कुठे चाललाय भटकायला ना, कुठल्या तरी बीच साईडला चालला आहे, जे काय कॉन्टेस्ट फॉन्टेस्ट ठेवलंय, मला वाटतं लक्षद्वीप असेल, मोस्टली तरी मला लक्षद्वीपचे चान्सेस वाटत आहेत. आणि फुगी तर भाई काय तर अलगच, तिचं तर तुम्ही कुकिंग स्किल तर बघितलेच आहेत, काय ते करपलेले डोसे आणि पाणी घातलेली मच्छी आणि हॉरिबल काय ते कांदा टोमॅटोचं काय पेस्ट करून त्याच्यात ओतलंय, त्याच्यात पाणी ओतलंय, ते सगळं मच्छी, आणि हिने क्रॅब्स बनवले आणि एकदम तोऱ्यात सांगते तू बनवले हो मग आणि कोण, आणि कोण म्हणजे अरे भाई ती बेटना आहे, सासू आहे, एवढं असताना आणि कोण अशी बोलते जसं काय बाबा हीच सगळ्यांचं जेवण बनवते. आणि एवढे भारी होतं तर ते भारी आयटम आम्हाला का नाही दाखवला, दुसरा जितडा फितडा दाखवला दुसऱ्यांनी बनवलेला, हां पण हिचं का नाही मग भारी क्रॅप दाखवले. तर कुठल्या चांगल्या गोष्टीची वाट लावायला जर कोणाच्या हातात द्यायचं असेल ना तर फुगीच्या हातात द्यायचं. ती पोरगी पण बापाला बरोबर ओळखते, कुठे कारण गाडी थांबली तर लगेच म्हणतो माझ्याकडे येते, तिला वाटतं की मी चाललोय कुठेतरी, मी चाललोय म्हणून लगेच माझ्याकडे उडी मारते. बरोबर आहे, कारण तू असाच आहेस ना भटकलेला, सगळंच तुझं आयुष्यच भटकलेलं आहे, कुठलं काही गोल नाही आहे की कुठलं काही ध्येय नाही आहे आयुष्यात की काय नाही आहे, पूर्ण सगळाच रस्ताच भटकलेला आहेस तू. त्याच्यामुळे तिने पण चांगलंच ओळखलंय तुला, तिला जन्मच तिने याच्यासाठी घेतलंय तू तुला रस्त्यावर आणायला.
आणते की नाही बघ तू. आणि प्रत्येक वेळेला तिथे सोबोला गेल्यावरती एकच पार्किंगचं ज्ञान देतो. मूर्ख माणूस, तू काय कॅल्क्युलेशन करतो रे? खरंच म्हणजे खरंच रे बाबा, त्या ओयोच्या बाहेर पड. हां, काहीतरी नीट शिकला असतास ना, असलं काहीतरी फालतू बोलला नसता. मला वाटतं हा असंच काहीतरी सो कॉल्ड सेव्हिंग करून करून ओयोमध्ये बुक करायचा. बघा ना काय कॅल्क्युलेशन सांगतो YZ. बोलतो इथे 50 रुपये पर आवर आहे, तिकडे 150 रुपये पर आवर आहे. इकडून 50 रुपयाचा लावतो म्हणजे मग थोडं आपल्याला टॅक्सीने जावं लागतं, पण टॅक्सी 50 रुपये घेते म्हणजे थोडं तेवढं चालतं ना, 150 रुपये देण्यापेक्षा ते बरं. अरे मंद माणसा, 50 रुपये तिथे तू देतोस, 50 रुपये टॅक्सीला देतोस, झाले ना 100 रुपये. तर तिकडे 150 रुपयाचं, तिथे अजून फक्त 50 रुपयेच एक्स्ट्रा आहेत. तर ते 50 रुपये वाचवायला तू एवढा खटाटोप करतो आणि वरून आणि त्याच्यावरून 1.5 शाणा सांगतो की येताना मला रिटर्नसाठी टॅक्सी करावी लागत नाही, कारण मी जातो आणि गाडी घेऊन येतो, सगळे इथे थांबतात, मग मी इथे त्यांना पिक करतो. अरे पण तू कसा परत जातो मग? चालत जातोस परत तिथपर्यंत? एवढं 50 रुपये मीटरचं जेवढा डिस्टन्स आहे तेवढा डिस्टन्स परत चालत जातो स्वतःची गाडी घ्यायला की उडत जातोस? आणि चला आपण दुसरी पण पॉसिबिलिटी घेऊया की तिथे पर आवर आर्ली बेसिसवर 150-150 वाढतात आणि इकडे 50-50च वाढतात. तरी पण मी म्हणते एवढे पैसे, एवढं जर तुम्हाला तंगी आहे आणि एवढंच जर तुम्हाला नाही परवडत तर कशाला येता, कशाला तिकडे तडमडायला? हां, आणि ती गाडी घेऊन यायचं, शो शायनिंग करायची, आमच्याकडे एवढ्या गाड्या आहेत, तिथे गाड्या लावायला जागा नाही, हे बघा एवढ्या सगळ्या गाड्या पार्किंग फुल झालं, हे झालं ते झालं, हे फालतूगिरी करता कशाला मग नाही परवडत तर? हे तर असं झालं नुसतं पोकळ बाता, नुसत्या डांगीत दमने, 100 रुपये खर्च करायचे लायकीने आले आपले अटल सेतू पकडून उडत उडत. या ना मग ट्रेनने या, मग ते सगळ्यात जास्त बेटर आहे ना. का तुमच्या इथून नाही आहे गावावरून ट्रेन, की गावाला काय मिळत नाही, ते सारखं सोबोला यावं लागतं. किती चिंदी, किती चिंदी. आणि ती खेळणी घेतली, ती खेळणी सासू म्हणते ऑलरेडी दिली आहेत माझ्या दुसऱ्या मुलीने दिली आहेत, ती बघितली नाही. अहो काकू तुम्ही अजून ओळखलं नाही त्याला? हां, त्या मुलगी काय, ती तुमची दुसरी मुलगी बच्चना the Doraemon, ती काय देते त्याच्या मुलीसाठी वगैरे, त्याच्याकडे कुठे त्याचं लक्ष असतं, त्याचं लक्ष दुसरीकडे आहे, त्याचं कॉन्सन्ट्रेशन वेगळीकडे असतं. काकू तुम्ही त्याला भरकटवू नका, त्याला काय माहिती काय दिलं मुलीला खेळायला, काय दिलं काय दिलं, त्याचं स्वतःच्या खेळण्यांकडे लक्ष असतं, त्याला काय खेळायला दिलं विचारा. सो मंडळी मला इतकंच सांगायचं आहे की मी जोवर गप्प आहे ना तोपर्यंत ठीक आहे, आणि मी आता तो निर्णय घेतलेला आहे, कारण मला असं वाटतं की अननेसेसरी कुठल्या तरी तिसऱ्या माणसाला आपल्यामुळे त्रास नको, आणि त्यामुळेच हा विषय माझ्यासाठी इथेच संपतो. म्हणजे अर्थात मी त्याला इग्नोर करणार किंवा ह्या गोष्टींकडे दुर्लक्ष करणार असं अजिबात होत नाही, त्याचा मी वेळोवेळी समाचार घेत राहीन, एकदम GGK स्टाईलचे. डुकराच्या शापाने कुत्री मरत नाही. आणि सगळ्यात मोठी तर पोचपावती याच्या मुलीने दिलेली आहे. तिला इतके प्रचंड प्रिय आहेत ना कुत्रे, म्हणजे अक्षरशः या डुकराला उठवते ती रात्री, कुत्रे भुंकत असतात तेव्हा उठवते आणि दाखवायला सांगते. म्हणजे त्याच्यावरूनच कळतं की अरे यांच्या घरातच आपला एवढा मोठा फॅन बसलाय, ह्यांची मुलगीच ह्याला उठता बसता सारखी आठवण करून देत असते की she hates you Dhubbi the piggy and she loves me. तुला तर माहितीच आहे ना मी कोण आहे, म्हणतोस ना कुत्री आहे कुत्री आहे, अँड she loves बीबी उर्फ जीजी. वा वा.
असं तर म्हणजे याच नोटवरती आजचं पॉडकास्ट इथेच थांबवते. सॉरी, पण मला ही गोष्ट क्लिअर करायची होती म्हणून मी आज काही वेगळं पॉडकास्ट आणलं नाही. पण डेफिनेटली आपण भेटूया उद्या. अशा आयडीजला आळा घालण्यासाठी एकच उपाय, सिम्पली इग्नोर देम. त्यांना जास्त पसरवू नका, त्यांच्याबद्दल गोष्टी पसरवू नका, त्यांच्याबद्दल चर्चा करू नका, त्यांच्याबद्दल बोलू नका. ठीक आहे, बोलू दे, तिथे जे काही करायचं आहे ते करू दे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपण आपलं काम नेटाने करत राहायचं, आपल्या कामावर फोकस ठेवायचा. ह्यांचा मेन उद्देशच हा असतो की आपला आपल्या कामावरून फोकस हटला पाहिजे आणि आपण ते होऊ द्यायचं नाही आहे, कारण मग ही त्यांची जीत होते. So be careful. आपल्या इथे आलं ना की सॉलिड धुवायचं, की मग खूप धुवायचं, मस्त एकदम मजबूत समाचार घ्यायचा. दुसऱ्यांकडे तिथे काय शेण खातायत ते खाऊ दे, आपल्याला त्याच्याशी काही घेणं देणं नाही. मला माहिती आहे तुम्हा सगळ्यांना माझी खूप खूप काळजी वाटते आणि सगळं काही जे काही तुम्ही मला फॉरवर्ड करत असता, वेळोवेळी अपडेट करत असता, त्या सगळ्या गोष्टी तुम्ही माझ्या काळजीपोटी करता आणि खरंच मनापासून आभार त्यासाठी. Thank you very much आणि लव्ह you all पुन्हा एकदा. Thank you. You all are blessing for me. Take care. Bye.